दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमध्ये खुनांचं सत्र सुरूच असून पांडवलेण्याच्या पायथ्याजवळ तलवारीने वार करत एकाचा खून केल्याची घटना घडली आहे. शनिवारी रोजी रात्री अकराच्या सुमारास ज्ञानगंगा सोसायटी येथे राहणारे वीस वर्षीय रामदास नारायण बोराडे व राजेश सुदाम बोराडे हे घरातून जेवण करून बाहेर निघाले असता आपसातील भांडणातून समोरून आलेल्या टोळक्याने यांच्यावर हल्ला चढवला. तसेच चार ते पाच वाहनांची तोडफोड करत हल्लेखोरांनी येथून पलायन केले. रामदास व राजेश यांना तात्काळ पाथर्डी फाटा येथील खासगी रुग्णालयात दाखल केले असता रामदास याची प्रकृती खालावल्याने त्याला जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले, तर येथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यास तपासून मयत घोषित केले. दरम्यान आरोपी व मयत हे मित्र होते. तसेच काल रात्री दारू पित असताना तू माझे कबूतर चोरले यावरून त्यांचे आपसात वाद झाले आणि त्या वादातून हा खून घडला असल्याची माहिती आहे. तर या प्रकरणी एकूण सहा जण पोलिसांच्या ताब्यात असून इंदिरानगर police स्टेशन यांच्या ताब्यात तीन आणि युनिट टूच्या ताब्यात तीन असे आरोपी आहेत. तर ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. याबाबत मयत मुलाच्या वडिलांनी अधिक माहिती दिली आहे.
अरे वा वा, ते बाहेर आला तर आम्ही अचानक आलो, मारलं ते आम्ही आलो तर नेलं की पोरांनी.
हं. हं. किती वाजता साधारण?
अकरा वाजता.
अकरा वाजता झालं.
हम्म.
अच्छा, आणि कुठले पोर होतं काही तुम्हाला अंदाज?
पोरं अजून सापडत नाही पोरं आता, नंतर पाहू पोरं सापडल्यावर.
ओके, तुमचाच मुलगा होता ना?
हा माझाच मुलगा आहे.
ओके.
दरम्यान इंदिरानगर police स्टेशन हद्दीत काल रात्री अजून काही गुन्हे दाखल झाले आहेत. कलम तीनशे सात प्रमाणे हाफ मर्डरचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. मात्र वाढत्या खुनांच्या घटना बघता याला जबाबदार कोण असा सवाल नागरिक करत आहेत. तसेच वाईन सिटी आता खुनांची नगरी बनत आहे का असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.